हे कुत्री आहे आणि हे वारीला निघालेले आहे असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही, कारण
हे कुत्रगणे मिरजगावच्या नंतर एक पाच किलोमीटर पासून पुढं ते आमच्या संघ दिंडीत आलं महाराज.
हां बर
ते ते रोज भजन कीर्तन ऐकत आहे, आमच्या संघ चालतं, पायवारी करत आहे कुत्रा.
मग नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरं तर पंढरीच्या वाटेने वारकरी भक्तगण असतील, महिला असतील, काही माऊली निघालेले आहेत, परंतु या वारीचे एक वैशिष्ट्य आहे की यामध्ये जो कुत्रा आहे, आपण या साईडला बघितलं तर हे कुत्रं सुद्धा वारी करत आहे. आणि खरं तर ह्याला काय ओढ लागली काय माहीत नाही, पण या वारीमध्ये आहे आम्हाला ते दिसलं आणि त्याच्या गळ्यामध्ये हार घातला आणि खऱ्या अर्थाने हे जे कुत्री आहे हे पण वारीला निघालेले आहे. महाराज काय सांगाल, हे कुत्री जे आहे ते तुम्हाला कुठं दिसले आणि कधीपासून यायला लागले पुढे?
हे कुत्रगणे मिरजगावच्या नंतर एक पाच किलोमीटर पासून पुढं ते आमच्या संघ दिंडीत आलं महाराज.
हां बर
ते ते रोज भजन कीर्तन ऐकत आहे, आमच्या संघ चालतं, पायवारी करत आहे कुत्रा.
मग हे माणूस काय असेल पहिल्या जन्मातला असं वाटतं
पूर्वी जिलमीचे हे मनुष्याचा अवतार असला पाहिजे. त्यांची भजनाची काही थोडीफार इच्छा ती अपुरी राहिली आणि म्हणून ती ते ह्या जन्मात कुत्र्याच्या रूपात का होईना पण ती वारी पूर्ण करतात.
थोडा हा काय कुठं झोपतंय खाता, नित्यक्रम कसा आहे जेवणाचा?
जेवणाचा नित्यक्रम सगळं आमच्या संघाच, ज्या टायमाला आम्ही जेवणार त्याच टायमाला ते जेवण करते, अजिबात जेवत नाही.
तर जेवत नाही मध्ये असं साधारण किती दिवस चाल किती दिवस चालता तुम्ही आता?
हे आता आमचा तसा सहावा दिवस आहे, सातवा दिवस आहे, पण हे कुत्रं पाच दिवसापासून आमच्या संघ चालतं.
किती हा तुमच्या संगच आहे आणि ह्याला काय असं म्हणजे चावत नाही कोणाला काय नाही काय आणि त्याला मग रात्री झोपायचं काय?
हो, अजिबात नाही, फार प्रेमळ प्राणी आहे. झोपायला त्या आमच्या रथापाशी झोपतात ते. हो, रथाला राखण असतं ते.
रथापाशी झोपतंय, रथाला राखण असते. सध्या तर बघितलं तर हा कुत्रा खरं तर चर्चेचा विषय दिसतोय. हे कुत्री आहे आणि हे वारीला निघालेले आहे असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही, कारण त्यांच्यासोबतच झोपते, त्यांच्यासोबतच राहते आणि पूर्वजन्मात हे एखाद्या वेळेस वारकरी सुद्धा असू शकतं, कारण असू शकतं, कारण त्याशिवाय हे कुत्रं येत नाहीत. कारण भटके कुत्रे असतात, कुठून मधनं मिळाले तर ते निघून जातात, काय तुकड्यासाठी शेळ्या किंवा भाकर टाकली तर तेवढ्यापुरते येतात, परत जातात. परंतु हे पांडुरंगाचा किंवा देवाचाच अवतार असू शकतो असं हे जे कुत्री आहे ते कुत्री पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहे. मी काय